प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी केंद्र सरकारने आता पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय नुकताच केंद्र सरकारने घेतलाय. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातून कोणताही इतर पाच लाखाचा विमा असेल तर दोन्ही मिळून दहा लाख रुपयापर्यंतचा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तींना याचा लाभ मिळू शकतो. कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील बनवू शकतात. आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्व सत्तर वर्षावरील नागरिक पात्र असतील. तसेच निराधार नागरिक, आदिवासी, दलित, दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र असतील. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाला असून केंद्र सरकारच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे.